सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरात कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरू झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात कुष्ठरोग शोध मोहीम सुरू झाली आहे. निदान न झालेले कुष्ठरुग्ण शोधून त्यांच्या उपचाराची त्वरित सुरुवात करणे व विकृती टाळणे या उद्देशाने ही मोहीम राबविण्यात येत असून ही नागरिकांसाठी एक महत्त्वाची सुवर्ण संधी असल्याचे मत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत शहरात दोनशे दोन सर्वेक्षण टीम कार्यरत असून प्रत्येक टीममध्ये एक आशा स्वयंसेविका व एक पुरुष स्वयंसेवक यांचा समावेश आहे. ही सर्व टीम दररोज पंचवीस घरांना भेट देऊन सकाळी सात वाजल्यापासून सर्वेक्षण करतील. महिला स्वयंसेविका घरातील महिला सदस्यांची तर पुरुष स्वयंसेवक पुरुष सदस्यांची शारीरिक तपासणी करतील. घरातील सर्व सदस्यांना कुष्ठरोगाविषयी माहिती देणे व जनजागृती करणे हेही या मोहिमेचा भाग आहे. सर्वेक्षणाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्यासाठी एकोणचाळीस पर्यवेक्षक नियुक्त करण्यात आले असून ते चेकलिस्टनुसार किमान दहा टक्के घरांना भेट देऊन टीमना मार्गदर्शन करतील. मोहिमेबाबत जनजागृती वाढविण्यासाठी आरोग्यमंत्री महोदयांनी सरपंचांना दिलेले पत्र सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. सर्वेक्षणादरम्यान आढळणाऱ्या संशयित रुग्णांना सिव्हिल हॉस्पिटल येथील ओपीडी क्रमांक सदोतीस मध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून पुष्टीकरण केले जाणार आहे. निदान झालेल्या रुग्णांना त्वरित उपचार दिले जातील. सर्व टीमना दिलेल्या फॉर्मॅटप्रमाणे अहवाल वेळेत सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ही मोहीम शहरात चौदा दिवस राबवली जाणार आहे. आरोग्य कर्मचारी तपासणीसाठी घरात येत असताना शरीरावर असलेला कोणताही खाजणारा किंवा न खाजणारा चट्टा, त्वचेवरील संवेदना कमी होणे अशा लक्षणांची माहिती त्यांनी द्यावी, असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नागरिकांना केले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे शहरातील न निदान झालेले रुग्ण शोधून त्यांना त्वरित उपचार मिळण्यास चालना मिळणार आहे.